नमस्कार. सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका लवकरच. नगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा. पाच वर्षाचा प्रशासक कार्यकाळ संपुष्टात येणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पुढील चार महिन्यांच्या आत घेण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी एका प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान दिले. कोर्टाने ही निवडणूक एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीसपर्यंत ओबीसी आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसार घेण्याचे आदेश दिले आहेत. विशेषतः राज्य निवडणूक आयोगाला यासंबंधी चार आठवड्यांच्या आत अधिसूचना जारी करण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. कोर्टाच्या या आदेशामुळे महाराष्ट्रातील विविध महापालिका तसेच नगरपालिका निवडणुकांना आता गती मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संपला होता, तर प्रशासकीय राज तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी सुरू झाले होते. तदनंतर आजपर्यंत पालिकेवर प्रशासकीय राज सुरू आहे. त्यामुळे अनेक राजकीय घडामोडी या मागील काही काळात घडून गेल्या आहेत. येणाऱ्या काळातही अजून अनेक राजकीय घडामोडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या निवडणुकीत थेट जनतेतून नगराध्यक्ष निवड झाली होती. त्यामुळे नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून देण्यात आल्यामुळे तेरा प्रभागातून सत्तावीस नगरसेवक निवडून देण्यात आले. थेट नगराध्यक्ष निवडणुकीत तिरंगी लढत रंगली होती. भाजपातर्फे मोतीलाल तात्या पाटील, काँग्रेसतर्फे प्राध्यापक मकरंद पाटील तर अपक्ष म्हणून शेख जहीर शेख मुशीर यांनी निवडणूक लढवली होती. त्यात भाजपाचे मोतीलाल तात्या पाटील हे विजयी झाले होते, परंतु सर्वाधिक नगरसेवक हे काँग्रेसचे निवडून आले होते. एम आय एमने देखील येथे मोठे यश मिळवले होते. पाच वर्षात शहराच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरे झाली आहेत. त्यामुळे पूर्वीचे राजकीय गणित आता बदलले असून नवीन राजकीय परिस्थितीनुसार निवडणुका रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहादा नगरपालिकेची लोकसंख्या व विस्तार लक्षात घेता सदस्य संख्या व वाढ किती राहणार, तर स्वीकृत नगरसेवकांची संख्या किती असणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मागील वेळेस नगरसेवक पदासाठी काँग्रेसकडनं अकरा उमेदवार निवडून आले होते. भाजपचे दहा, अपक्ष दोन, राष्ट्रवादी एक, तर एम आय एमचे चार नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे हे राजकीय समीकरण यावेळेस कसे असणार ते बघणे औत्सुक्याचे ठरेल. मागील निवडणुकींचा अंदाज घेतला तर त्या अनुषंगाने यावेळेस पूर्ण परिस्थिती ही विपरीत असणार आहे. कारण त्यावेळची राजकीय समीकरणे ही वेगळी होती, तर आता राजकारणामध्ये खूपच बदल झाल्याचे दिसून येत आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे येत्या चार महिन्यात राज्य निवडणूक आयोगाकडून सर्वत्र निवडणुका जाहीर होतील यात शंका नाही. आता राजकीय घडामोडींना वेग येणार यात शंका नाही. K ten news network, Shahada.